हो.
हॅलो, नमस्कार. Ganga YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
हे पण
तर आज आलेलो आहोत आम्ही जुना मार्केट पुणे.
काय प्राइस आहे याची?
इथे जुना बाजार भरलेला असतो, जुन्या वस्तू वगैरे इथं आणि सेकंड हँड पण वस्तू मिळतात.
सेकंड हँड आहे का?
हा पहा सोफा आहे, खूप सारा आहे, म्हणजे छान आहे दिसायला पण.
हम्म.
सेकंड हँड आहे. त्याची प्राइस आहे आठ हजार.
असंच पाहिजे रे एखादा घरी.
कलर वगैरे दिलेला आहे आणि गाद्यांना कवर वगैरे लावलेले आहेत.
हम्म. म्हणजे बेड पण हे करता येते हे.
आम्ही फक्त पाहण्यासाठी आलेलो होतो. पुढे थोडीशी आम्ही शॉपिंग करायची होती, ती केली आणि जाता जाता म्हणलं हे यूट्यूबवर पाहिलेलं होतं, तर म्हटलं चला इथे एक पाहावं आणि एखादा व्हिडिओ काढावा.
आणि हे पण. हा.
खूप सारे आहेत तिथं फर्निचर, आपल्याला ऑफिससाठी लागणारं साहित्य, चेअर वगैरे वेगवेगळे वस्तू इथं सगळ्या मिळून जातील आणि प्राईस पण कमी जास्त होऊ शकतो म्हणजे असं.
आहेत का ते राहत ते मग हे नवीन आहेत का का नाही?
आणि हे आलेलो आहोत जुना मार्केट, म्हणजे चोर बाजार पण म्हणतात, जुना मार्केट पण म्हणतात.
हा, आहेत हो.
जुन्या म्हणजे जुन्या पुराण काळातल्या वस्तू इथं आपल्याला सगळ्या वस्तू जी पाहिजे ती वस्तू आपल्याला इथं पितळची, तांब्याची, ॲल्युमिनियमची वस्तू मिळून जाते. खूप सारे पितळेची भांडे आहेत, वेगवेगळ्या डिझाईनचे आहेत, पूर्वीच्या काळी वापरले जाणारे आहेत. ताट, वाट्या, गिलास, तांबे, खलबत्ते, पानपुडे, टिफिन डब्बे, पोळी डब्बे अशा वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. आणि जुन्या काळातले प नाणी पण आहेत एक असे छोटे छोटे. हे पहा, पूजेचं साहित्य आहे, पकड आहेत. हे पाहू शकता किती छान डिझाईनमध्ये ते बनवलेले आहेत. फिश, कळस बनवलेले आहेत, छोटे छोटे चम्मच बनवलेले आहेत, कासव, वेगवेगळे धूपदाणी वगैरे.
हम्म.
खूप जी आपल्याला वस्तू लागेल ती इथं मिळून जाते.
लय महाग आहे.
पण प्राईस थोडासा आहेच, रेट कमी जास्त होऊन जातो का आता या जुन्या काळातल्या वस्तू आहेत, आता आपल्याला ते पाहायला मिळत नाहीत आणि तशी कारागिरी पण केली जात नाही.
हम्म.
नक्षीकाम ब बनवून बनवलेले आहेत. हे पाहू शकता, ही आहे मेंढी बाळूमामाची. खूप जल आहे, जड जूड आहे. त्याची प्राईस किती, सहाशे का हजार रुपये सांगितली होती, पण आम्ही काही घेतली नाही, फक्त पाहिली.
ते एवढं महाग नाही.
जुन्या काळातल्या मोजल्या जाणाऱ्या वस्तू, धान्य मोजायचे ते आठवा निटवा आहे.
आपण सातशे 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 रुपये म्हणतो.
जे ब वस्तू असते ते छटाकापासून ते पाच दहा किलो प पर्यंत ह्या वस्तू आहेत. आणि तेल मोजायचं एक छटाकपासून एक किलोपर्यंत मोजायचं तेल ते पण आहेत. सगळे व्हरायटी आहे वेगवेगळी. तर आपण फक्त पैसे पाहिजे. जी म्हणतान ती इथं वस्तू पितळेची, तांब्याची, ॲल्युमिनियमची, जुन्या सगळ्या काही वस्तू इथे मिळून जातात.
चला, ठीक आहे, चल. हो, चला चला.
तर पलीकडं आहेत मोठमोठी ताटं आहेत, ती ॲल्युमिनियमची आहेत, पितळेची आहेत, तांब्याची ताटं आहेत आणि काटवटी पण आहेत.
चला ना.
हे पाहू शकता, पितळेचे डब्बे आहेत, घंगाळी आहेत मोठमोठी, रसपात्र आहेत, जी वेगवेगळी असतात, पण महाग आहेत थोडेसे.
बापरे, ते मोठाले पहिले दरवाजे आणि ते पायातले चांदीचे कडे.
पण घेतो कुणी कुणी. ह्या जुन्या वस्तू आपल्या घरात राहिल्या पाहिजे. जुनी वस्तू मुलांना पण कळाले पाहिजेत पूर्वीच्या काळी कसे होते काय नाही.
पहिलेचे ते घर प्लेट ते ठेवायचे.
त्यासाठी भरपूर
हा.
लोक नेत पण होती, ज्यांना जसं हे होतंय तसं घेत होते ते.
डब्बे आहेत, ताट आहेत, वेगवेगळ्या डिझाईनचे भांडे आहेत. मोठे मोठे ते बंब आहेत पाणी तापवायचे, शेगड्या वगैरे सगळं काही.
लय महाग आहे पण.
पॅन पण पितळचे आहेत भरपूर. आपल्याला इथं आलं ना तर भरपूर सारे शेतीला लागणारे अवजारे वगैरे सगळं सगळं भेटून जातं. पुण्यामध्ये आहे. हे आहे बुलेट, पूर्ण पितळेची आहे. ह्याचं वजन एक कमीत कमी अर्धा किलो किंवा एक किलो वजन असेल. प्राईस पण साडेतीन हजार रुपये आहे. पाहिली, ठेवून दिलं. फक्त आम्ही पाहिले, व्हिडिओ वगैरे काढले आणि निघाले. ज्यांना परवडन ते घेऊ शकतात असं म्हणजे वस्तू त्या. खूप साऱ्या छान छान वस्तू आहेत.